युविका जोशी हिच्या वाढदिवसानिमित्त लावलेल्या झाडांच्या टप्प्यावरती आपण हे फणसाचं पूर्वी झाड लावलं होतं, जनावरांनी ते मोडल्यामुळं आज आपण परत त्या ठिकाणी रिप्लांटेशन माझ्या घरच्या फणसांचं, दोन फणसं आहेत चांगली, त्याच्यापैकी एका फणसाला तरतरीत फणसाला आपण इथे लावलेलं आहे. कुदळे साहेब, तावरे साहेब आणि मी असे तिघंजण होतो. आता हे झाड चांगल्या पद्धतीने वाढेल. इथं आपण जे जे रिकामे खड्डे आहेत ते ते भरत चाललो आहे आणि त्याला ट्रीगार्ड करत चाललो आहे. शेवगामध्ये आपण लावला होता पाच स्टंप, ते मध्ये कोंब येऊन त्याला परत थांबले होते आणि आता परत चांगल्या पद्धतीने फुटलेले आहे त्या शेवग्याचं झाड. अतिशय सगळ्या बाजूने एकच झाड फुटले पाच स्टंपपैकी, पण चांगलं फुटलेलं आहे, त्यामुळे बरं वाटतंय. अजून दोन तीन स्टंप, चार स्टंप आहेत अजून.